खानापूरच्या श्री दुर्गामाता दौडीत तरुणाईचा मोठ्या प्रमाणात सहभाग. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या आदेशानं खानापूरमध्ये नवरात्र उत्सव काळामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान भवानीपूर घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत रोज पहाटे दुर्गामाता दौड सुरू आहे. रोज सकाळी पहाटे ठीक 5:30 वाजता श्री दुर्गामाता दौड श्रीराम मंदिर चौकातून प्रस्थान होते. ती संपूर्ण नगर प्रदक्षिणा करून शेवट श्री भवानी मंदिरात महाआरतीने होतो. महाआरतीनंतर तिथं सर्वांना रोज प्रसाद दिला जातो. दुर्गामाता दौडीमध्ये रोज हजारोंच्या संख्येनं धारकरी शिवभक्त, भवानी माता भक्त सामील होत आहेत. यामध्ये तरुण युवक, युवती व महिलांचा समावेश लक्षणीय पाहायला मिळतोय. या दुर्गामाता दौडेचं नियोजन संयोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख धारकरी राहुल टिंगरे, रोहित भगत, वैभव हडदरे, महेश माने करतात.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. आपले 30-35 वर्ष झाले जवळजवळ दुर्गामाता दौड चालू आहे श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेच्या आधारित. आणि सुरुवातीला संख्या थोडी थोडी होती, हळूहळू वाढत गेल्या. ह्या 5-7 वर्षात संख्या 500, 600, 400 अशी संख्या सुरू झालेली आहे. आणि गावातून सहभाग चांगल्या प्रमाणात सुरू झाला आहे तरुणांचा, महिलांचा, मुलींचा आणि सगळ्यांचा. आणि जवळपास मंदिरात सुद्धा चांगला सहभाग सगळ्यांचा आहे आणि दौडीत सुद्धा आहे. आणि श्री शिवप्रतिष्ठानचा उपक्रम सुरुवातीला दुर्गामाता नवरात्रात दुर्गामाता दौड मोठ्या प्रमाणात असत्या, बलिदान मास मोठ्या प्रमाणात असतो आपल्या खानापूर नगरीत, भवानीपुरात. आणि गडकोट मोहिमेला सुद्धा चांगली संख्या असते आमची श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीनं खानापूर नगरीतून, भवानीपुरातून.